वेगळ्या प्रकारची कुरकुरीत भेंडी करण्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडीला चांगलं मी धुवून आणि ह्याला चांगला गोल असे मी कापून घेतलेले आहे. तुम्ही पाहिजे तर उभे देखील कापू शकतात. तांदळाचं पीठ, चाट मसाला, बेसन पीठ, काश्मीरी लाल तिखट, धना पावडर आणि मीठ. आता सर्वात पहिले या भेंडीमध्ये मी तांदळाचं पीठ घालून घेते, दीड चमचाभर. बेसनचं पीठ घालून घेणार आहे दीड चमचाभर. आता या सर्वांना मी चांगलं एकत्र करून घेते. भेंडी बरोबर ह्याला चांगलं कालवून घेते. सर्व भेंडीला लागेल असं मी एकत्र करतेय. सर्व भेंडीला मी जे आपलं पीठ टाकून घेतलेलं आहे ते मी कोट करून घेतलंय. आता पॅन मध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल जसं गरम होईल तसं मी भेंडी ह्याच्यामध्ये तळून घेईल, फ्राय करून घेईल. आता आपलं तेल गरम झालंय. आता मी भेंडी ह्याच्यामध्ये सोडून घेते. अशाच मी भेंडी सगळे तेलामध्ये चांगले फ्राय करून घेते. आता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आपले एक बॅच जो आहे फ्राय करून झालेला आहे. आता ह्याला मी काढून घेते.
ह्याला तेलामध्ये चांगलं मी फ्राय करून घेतलंय सगळ्या भेंडीला. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. तेल गरम करताना गॅस मी फास्ट केलेला, Bhendi Fry करताना मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. आता अशाच प्रकारे मी सगळ्या भेंड्या ज्या आहेत ते तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेते. आता सेकंड बॅच देखील मी घालून घेतला याच्यामध्ये तेलामध्ये. ह्याला पण चांगलं दोन ते तीन मिनिटं, दोन ते अडीच मिनिटं मी तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेते कुरकुरीत होईपर्यंत. आता आपली ही पण Bhendi Fry झालेली आहे. आता ह्याला तेलातून काढून घेते मी. ह्याचं तेल चांगलं नितळवून घेते. हे बघा, आता सगळे भेंडी जी मी तेलातनं चांगली काढून घेते ह्याला. अशाच प्रकारे मी सगळ्या भेंड्या ज्या आहेत ते तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी सगळं भेंडी जी आहे ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतलेली आहे. आता एक एक करून ह्याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. धना पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट एक लहान चमचा, हा मी काश्मीरी लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. चाट मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ. आता या सर्वांना मी एकत्र कालवून घेते. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की किती क्रिस्पी झाली आहे. ह्यांना सगळ्यांना असा टॉस करून घेते मी मसाल्यांना. हे बघा, मी सगळं भेंडी जी आहे ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतलेली आहे. आता एक एक करून ह्याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. धना पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट एक लहान चमचा, हा मी काश्मीरी लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. चाट मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ. आता या सर्वांना मी एकत्र कालवून घेते. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की किती क्रिस्पी झाली आहे. ह्यांना सगळ्यांना असा टॉस करून घेते मी मसाल्यांना. चटपटीत अशी क्रिस्पी मसाला भेंडी जी आहे ते मी आता टॉस करून झाली आहे. आता ह्याला मी सर्विंग प्लेटवर सर्व करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली क्रिस्पी अशी भेंडी जी आहे, चटपटीत भेंडी रेडी झालेली आहे खायला. हे तुम्ही वरण भाताबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबर देखील खाऊ शकता. ही खायला एकदम मस्त लागते आणि ही होते पण झटपट, ह्याला जास्ती टाइम नाही लागत बनायला आणि एकदम कुरकुरीत होते. काय काय लोकांना गिळगिळीत अशी भेंडी खायचा कंटाळा येतो, तर अशी कुरकुरीत भेंडी करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला देखील आवडेल. आणि जर तुम्हाला आवडली असल्यास कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर अशी झटपट होणारी जी भेंडीची क्रिस्पी भेंडीची जी रेसिपी आहे, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. चॅनलला असाच सपोर्ट असू द्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.